मित्रांनो, यावर्षी उन्हाळी अभ्यासिका नवीन पद्धतीने तयार करण्यात आलेली आहे. निपुण महाराष्ट्राचे अध्ययन स्तर गाठत पुढील इयत्तेचे लक्ष्य साध्य करण्यासाठी सक्षम बनवणारी ही दर्जेदार अभ्यासिका आहे. आपण चौथीतून पाचवीत जाताना अभ्यासिका पाहत आहोत. यामध्ये विद्यार्थ्यांना चित्रवर्णन करणे, त्याचबरोबर शब्दाचे बाग तयार करणे, वेगवेगळे वाक्प्रचाराचा अर्थ तिथं दिलेले आहे त्याचा वाक्यात उपयोग करणे, तसेच शब्द साखळी, शब्द तयार करणे, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द असे वेगवेगळे उपक्रम मराठीचे या ठिकाणी व्याकरणासह देण्यात आलेले आहेत. त्याच पद्धतीने गणिताचा विचार केला तर संख्याज्ञानापासून तर संख्येवरील क्रियांचा सर्व गोष्टींचा समावेश या अभ्यासिकेमध्ये तयार घेतलेला आहे. प्रत्येक उदाहरण कसे सोडवायचे त्याचं एक उदाहरण इथं सोडवून दाखवण्यात आलेले आहे. त्यामुळे विद्यार्थी स्वतः स्वयं अध्ययनाने छान पद्धतीने इथं उदाहरणे सोडवणार आहे. त्याचबरोबर शाब्दिक उदाहरणांचा मोठ्या प्रमाणात समावेश या अभ्यासिकेमध्ये करण्यात आलेला आहे. शाब्दिक उदाहरणे वाचून विद्यार्थी त्याचा अर्थ लावून आकलनासह ते उदाहरण सोडवणार आहे. गणिती क्रियामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या चारही क्रियांचा समावेश केला असून नाणी, नोटा त्याच पद्धतीने अपूर्णांकाचा उपयोग इथे केलेला आहे. इंग्रजी विषयाचा विचार केला तर मागील इयत्तेचे इंग्रजीचं ज्ञान अद्ययावत करत पुढील इयत्तेसाठी सक्षम करण्यासाठी विविध उपक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. त्या चित्रयुक्त उपक्रम असल्याकारणाने विद्यार्थ्यांचा इथं अभ्यास करण्यामध्ये रस वाढणार आहे. चित्रांचे स्पेलिंग लिहिणे, स्पेलिंग तयार करणे, त्याच पद्धतीने अपूर्ण स्पेलिंग पूर्ण करणे, शब्दकोळी भरणे असे वेगवेगळे उपक्रम इंग्रजीमध्ये इथं देण्यात आलेले आहेत. आणि आनंददायी शिक्षणातून विद्यार्थी स्वतः इथं शिकणार आहे आणि स्वतःला सक्षम करणार आहे. सर्वात शेवटी आपण महाराष्ट्राचा नकाशा दिलेला आहे. इथे विद्यार्थ्यांनी आपल्या जिल्ह्याचा नकाशा रंगवायचा आहे आणि इतर जिल्ह्यांची नावे भरायची आहे. धन्यवाद.